स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत तूळ राशीचे राशी भविष्य. मित्रांनो, पंधरा ते तीस जून या दरम्यान तूळ राशीच्या आयुष्यात काही उलटफेर होणार आहे, काय गोष्टी ह्या बदलणार आहेत आणि काय उलटफेर होणार आहे, काय गोष्टी बदलणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, बघा की तूळ रास तूळ रास ही राशीचक्रातली सातव्या नंबरची रास आहे आणि तूळ राशीचे स्वामी हे शुक्रग्रह आहेत. मित्रांनो, स्वतःचं दुःख विसरून इतरांना मदत करणारी रास म्हणजे तूळ रास. आपण कितीही संकटात असलो, कितीही दुःखी असलो तर ते बाजूला ठेवून इतर समाजातील इतर लोकांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमंडळींना, आपल्या कुटुंबातील व्यक्तींना मदत करणारी रास म्हणजे तूळ रास. तूळ राशीचे व्यक्ती ह्या इतरांच्या मदतीला येत असतात, भलेही आपले दुःख त्या बाजूला ठेवतील आणि समाजाच्या उपयोगी पडणारे असतात. अशाच तूळ राशीच्या व्यक्तींना पंधरा ते तीस जून या दरम्यान काय बदलणार आहे, त्यांचे काय नशीब चमकणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बघा की तूळ रास तूळ राशीच्या व्यक्तींना अनेक अडचणी आल्या असतील, नोकरीमध्ये अडचणी आल्या असतील, व्यवसायात अडचणी आल्या असतील, कुठल्याही कामात त्यांना अडथळे येत असतील, अडचणी येत असतील. परंतु मित्रांनो, पंधरा जून नंतर ज्यावेळेस शनी आणि शुक्राची साथ तुम्हाला मिळणार आहे, शनी आणि शुक्राचा जे ग्रहांची साथ तुम्हाला मिळणार आहे, त्याचे विशेष सहकार्य तुमच्या राशीला मिळणार आहे. त्यामुळे तुमची न होणारी कामे आता होणार नाही. पहिल्यांदा बघूया नोकरदार वर्गासाठी. मित्रांनो, नोकरीमध्ये जे तुम्हाला अडचणी येत होत्या, वरिष्ठ तुमच्यावर नाखुश असतील, सहकारी तुमच्यावर नाखुश असतील, त्यात बदल होणार आहे. पंधरा जून नंतरचा काळ हा तुमच्यासाठी विशेष असा असणार आहे. त्यावेळेस तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील, तुम्हाला मदत करतील आणि तुम्हाला एखादी नवीन जबाबदारी ते देणार आहेत आणि नवीन जबाबदारी मिळाल्यामुळे तुमचा पगारवाढसुद्धा होऊ शकतो. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा की तुमचे जे सहकारी असतील ते तुम्हाला मदतीला येतील आणि सहकार्य नक्कीच करतील. तो राशीच्या व्यक्ती ह्या अतिशय चांगल्या असतात, मेहनती असतात आणि आपल्या जबाबदाऱ्या दिलेल्या पार पाडणाऱ्या असतात. परंतु आपले जे कष्ट असतात, आपले जे दुःख असतात ते बाजूला ठेवून ते समाजाच्या इतर लोकांसाठी मदत करत असतात. त्यानंतर बघूया की मित्रांनो की व्यावसायिक लोकांसाठी व्यावसायिक लोकांसाठी तुम्हाला अचानक एक चांगलं मार्गदर्शन मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर व्यवसाय सुरू करणार असाल किंवा तुमचा व्यवसाय सुरू असेल पण काही अडचणी येत असतील, त्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला एखाद्या चांगलं मार्गदर्शन मिळणार आहे. एखाद्या जो व्यक्ती असतो त्या व्यक्तीचं तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे, भांडवल मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या व्यवसायात ही उलाढाल तुमची वाढणार आहे. मित्रांनो बघा की व्यवसाय म्हटलं की थोडं चढ उतार हा होणारच. आता सध्या तुमचा उतार चालू होता, आता चढ येणार आहे. पंधरा जून ते तीस जून नंतर तुम्हाला अतिशय चांगला नफा येणाऱ्या व्यवसायात, तुमच्या व्यवसायात तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो की फक्त तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे आरोग्याच्या बाबतीत. आरोग्याच्या बाबतीत येणारा काळ हा तुमच्यासाठी थोडंसं लक्षपूर्वक असणार आहे. तुम्हाला थोडंसं लक्ष देण्याची गरज असणार आहे. ज्यांना रक्त रक्तदाबाची रक्तदाबाचा आजार आहे किंवा ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांनी मा डॉक्टरचे मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि आपलं रक्तदाबावर नियंत्रण कसं ठेवता येईल याची विचार तूळ राशीच्या व्यक्तींनी येणाऱ्या काळात केला पाहिजे. त्यानंतर बघा की आर्थिक बाबतीत आर्थिक बाबतीत येणारा काळ तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, आर्थिक प्रगती तुमची होणार आहे, आर्थिक लाभ तुम्हाला मिळणार आहे, पैशाची आवक तुमची वाढणार. ज्या अडचणी तुम्हाला होत्या त्या अडचणी तुमच्या दूर होऊन पंधरा ते तीस दरम्यान तुमच्या पैशाची आवक वाढणार आहे. मित्रांनो, शुक्र आणि शनीच्या साथीमुळे तुम्हाला त्याचा लाभ चांगला मिळणार आहे. आर्थिक समस्या तुमची सुटणार आहे आणि पैशाची पैशाची चणचण तुम्हाला जी भासत होती ती दूर होऊन तुम्हाला आर्थिक लाभ हा तुमचा होणार आहे. इथं अनेक मार्गांनी तुम्हाला नफा मिळणार आहे. तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळणार आहेत. त्याचप्रमाणे इतर जो तुमचे पैसे अडकले, उधारीत अडकलेले असतील, तुम्ही कोणाला उसने दिले असतील, ते पैसे तुम्हाला परत मिळणार आहे. एखादी तुम्ही गुंतवणूक केली असेल त्या गुंतवणुकीतून तुम्हाला पैसा हा परत मिळणार आहे. म्हणजेच काय की आर्थिक अडचण होती ती अडचण तुमची दूर होणार आहे. त्याचप्रमाणे शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा ज्या शिक्षणाच्या विद्यार्थी वर्गाला अडचणी येत होत्या, उच्च शिक्षणासाठी अडचणी होत्या किंवा एखाद्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायची असेल त्या अडचणी तुम्हाला जाणवत असतील तर त्या अडचणी तुमच्या येणाऱ्या काळात दूर होणार आहे. मित्रांनो, वीस जून नंतर मात्र थोडंसं आर्थिक व्यवहार करताना <clears throat> थोडीशी काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, आर्थिक व्यवहार करताना आपल्या घरातील जे त ज्येष्ठ व्यक्ती असतील किंवा तज्ज्ञ असतील त्या तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच तुम्ही आर्थिक व्यवहार वीस जून नंतर केलेले बरे. मित्रांनो, त्यानंतर बघूया की स्वतःचा विचार करा. म्हणजेच काय मित्रांनो की येणाऱ्या काळात तुम्ही स्वतःचा विचार केला पाहिजे. इतरांना इतरांचे तुम्ही दुःख दूर करण्याचा प्रयत्न करता, इतरांना मदत करण्याचा प्रयत्न करता, परंतु येणाऱ्या काळात पंधरा ते तीस जून दरम्यान स्वतःचा विचार करा. मित्रांनो, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. स्वतःला कुठेतरी बाहेर फिरण्याचा जायचं असेल तर तुम्ही जा, पण तुम्ही इतरांना उपयोगी पडाल तर उपयोगी नक्कीच उपयोग पडला पाहिजे, परंतु स्वतःचा विचार करा, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि तुम्हाला जर एकांत हवा असेल तर तुम्ही निवांतमध्ये फिरण्याचा आनंदसुद्धा घेऊ शकता. मित्रांनो, पंधरा ते तीस जून दरम्यानचा काळ हा तूळ राशी व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. प्रत्येक गोष्टीत तुमचा उलटफेर होणार आहे, तुमचं नशीब बदलायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, जे काही गोष्टी घडल्या नव्हत्या त्या घडायला सुरुवात होणार आहे. येणारा काळ तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. तुम्ही तुमच्या मेहनतीच्या जोरावर त्या काळात बदल करणार आहात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.